या बातमीचे प्रायोजक आहे युनिक पेट्स. सर्व प्रकारचे पेट्स, फूड अँड ॲक्सेसरीज. आमचा पत्ता KMC complex, Kamrunisa college समोर, सिद्धेश्वर पेठ, solapur. चौथी शिकणाऱ्या मुलीला I love you असा मेसेज सोशल मीडियामधून पाठवला. याचा जाब विचारण्यासाठी पीडितेच्या आईने आरोपीच्या घरी गेल्यानंतर त्यांना शिवीगाळ करत मारहाण केली. या प्रकरणी पीडितेच्या आईच्या फिर्यादीवरून आफताब हमीद शेख वय 19, हर्षद शेख वय 22, साबिया शेख सर्व राहणार solapur यांच्यावर लैंगिक अपराधापासून बालकांचे संरक्षण कायद्याअंतर्गत शहरातील पोलीस ठाण्यात शुक्रवारी गुन्हा दाखल झाला आहे. पीडितेने आईला आरोपीने I love यूचा मेसेज पाठवल्याची माहिती सांगितली. यामुळे ही बाब तपासली. त्यात आरोपीने 3 ऑगस्ट ते 2 ऑक्टोबर दरम्यान विविध प्रकारे जवळीक निर्माण करण्याचा प्रयत्न केला. पीडितेच्या आईने आरोपींच्या घरी जाऊन विचारणा केल्यानंतर त्यांच्याशी वाद घालत त्यांना शिवीगाळ केली. या प्रकरणी आरोपींवर गुन्हा दाखल झाला आहे. पोलीस या घटनेचा तपास करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an